आणि यानंतर थेट जाऊयात विधानसभेत मुख्यमंत्री देवेंद्र Fadanvis बोलतायत.
या निमित्ताने या सभागृहाच्या माध्यमातून डॉक्टरांना, त्यांच्या संघटनांना, I M A असेल, MARD असेल, या सगळ्यांना विनंती करतोय की राज्य सरकार गेले दोन तीन दिवस सातत्याने चर्चा करते. ज्या मागण्या आहेत त्यातल्या मागण्या आम्ही मान्य केलेल्या आहेत. काल आमच्या वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांची चर्चा झाली, त्यांनी लेखी देखील त्या ठिकाणी दिलं. आरोग्य मंत्र्यांची चर्चा झाली, आरोग्य मंत्र्यांनी देखील आश्वासित केलं. त्यामुळे राज्य सरकार पूर्णपणे पाठीशी उभं असताना आज मात्र अशा प्रकारच्या या संपामुळे जो सामान्य नागरिक आहे, जो गरीब आहे, या गरीबाचे आतोनात हाल <clears throat> हे या ठिकाणी होत आहेत. अनेक ऑपरेशन्स रद्द करावे लागले, अनेक गरिबांना त्या ठिकाणी इलाज न मिळाल्यामुळे आज खरोखर त्यांच्यावर मरण्याची पाळी आली आहे. आणि आपण हे म्हणतो की डॉक्टरांचं जे प्रोफेशन आहे हे नोबेल प्रोफेशन आहे. डॉक्टरांच्या बद्दल <clears throat> समाजामध्ये एक मोठा विश्वास आहे. समाजामध्ये अनेक वेळा डॉक्टरांना देवाचा दर्जा हा लोक देत असतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य रुग्णांना खितपत ठेवायचं, सामान्य रुग्णांना त्या ठिकाणी मरण्याकरता सोडून द्यायचं, सामान्य रुग्णांना कोणीतरी एखाद्या नादान नालायक माणसांनी अशा प्रकारची कारवाई केली म्हणून जे निरपराध रुग्ण आहेत त्या निरपराध रुग्णांना त्याची सजा भोजा भोगायला लावावी, अध्यक्ष महोदय, हे देखील अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून सर्व ज्या भावना आहेत त्या भावना आम्ही समजून घेतलेल्या आहेत, त्या संदर्भात कारवाई करण्याची आमची तयारी आहे. मी स्वतः देखील चर्चेला लोकांना बोलवलेलं आहे, त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे. आणि हा काही एक वन टाइम ऍक्टिव्हिटी अशा प्रकारची नाही, तर सातत्याने याच्यामध्ये सुधारणा करावी लागेल. ती सुधारणा करण्याची राज्य सरकारची तयारी आहे. सर्व प्रकारचं प्रोटेक्शन जे आहे ते देण्याची तयारी आहे, प्रोएक्टिव्हली काम करण्याची तयारी आहे. अशा परिस्थितीमध्ये आज समाजामध्ये अत्यंत चीड निर्माण होते की आम्हाला या रुग्णसेवेपासून वंचित ठेवलं जात आहे. जो सामान्य माणूस आहे, जो गरीब आहे, त्याच्या मनामध्ये एक जनक्षोभ तयार होतोय. याचीही दखल ही सरकारनं आणि आमच्या संघटनांनी ही घेतली पाहिजे. शेवटी सरकार असेल किंवा वैद्यकीय सेवा देणारे आमचे डॉक्टर्स असतील, आपण सगळे समाजाकरता काम करतो आणि मग या समाजाला अशा प्रकारे शिक्षा देण्याचा आपल्याला अधिकार नाही आहे. आणि म्हणून माझी या माध्यमातून विनंती आहे की तात्काळ हा संप हा डॉक्टरांनी मागे घ्यावा. MARD असेल, I M A असेल किंवा अन्य संघटना ज्या काही असतील, मी सगळ्या संघटनांची नावं या ठिकाणी घेत नाही, या सगळ्या संघटनांनी आज सामान्य माणसाच्या हिताकरता, सामान्य माणसाच्या कल्याणाकरता, सामान्य माणसाला रुग्णसेवा देण्याकरता आणि उपचाराविना कोणीही गरीब मरू नये, आपण जी काही शपथ घेतलेली आहे, जे नोबेल प्रोफेशन आहे, त्याचे जे एथिक्स आहेत, याचं पूर्णपणे पालन करून या ठिकाणी आपल्या सेवेमध्ये परत यावं, आमच्याशी चर्चा करावी. काय मार्ग आहे तो सगळा मार्ग काढण्याकरता सरकार प्रोएक्टिव्हली काम करण्याकरता तयार आहे. मात्र अशा प्रकारे रुग्णसेवेपासून कोणालाही वंचित ठेवू नये अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी मी सर्व डॉक्टर्सला करतोय.